नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद नागपूर यांच्यामार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ग्रामसेवक या पदाकरिता जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी पन्नास टक्के या प्रवर्गासाठी मूळ कागदपत्रे तपासणीकरिता या ठिकाणी शेड्यूल देण्यात आलेला आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष फोर्टी पर्सेंट या पदाकरिता अंतिम निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही देखील अपडेट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डाउनलोड करून पाहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार आता कागदपत्रे पडताळणी अंती पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांचं फायनल सिलेक्शन अर्थात निवड यादी जी आहे ग्रामसेवक या पदासाठीची डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आपण ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊयात, जेणेकरून त्यासंबंधित आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी ग्रामसेवक कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची अंतिम निवड यादी या ठिकाणी ही मी डाउनलोड करून घेतलेली आहे. यामध्ये पहा किती उमेदवारांचा समावेश आहे, किती उमेदवारांच्या नावाचा कॅटेगरी वाईज या ठिकाणी वॅकन्सीज भरलेले आहेत ते आपण पाहूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन सप्टेंबर दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे काल संध्याकाळी या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. ओके, सो जाहिरातीमध्ये दर्शवल्यानुसार जेवढे कॅटेगरीनुसार या ठिकाणी पदे जी भरली गेलेली आहेत पहा, एकूण सव्वीस पदे भरली जात आहेत. यामध्ये अनुसूचित जातीसाठी पाच वॅकन्सीज भरलेले आहेत आणि विमुक्त जाती व्ही जे एसाठी दोन, एन टी सीसाठी दोन, इतर मागासवर्गांसाठी दोन पदे, आर्थिक दुर्बल घटक अर्थात ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी सहा पदे आणि खुल्या वर्गासाठी नऊ पदे अशी एकूण सव्वीस पदे या ठिकाणी ग्रामसेवक या पदाकरिता भरली जात आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नावाचं समावेश तुमच्या नावाचा समावेश या अंतिम निवड यादीमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. आता चेक करताना तुम्हाला तुम तुमचं roll number, registration number, application जे अप्लाइड कॅटेगरी आहे, तुम्ही ज्या प्रवर्गातून तुम्ही फॉर्म फिलअप केलेला असाल त्या प्रवर्गाचं तुमचं या ठिकाणी उल्लेख असेल. तसंच तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला तुमच्या निवडीचा प्रवर्ग देण्यात आलेला आहे, सिलेक्शन कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे हे तुम्हाला या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे. आता हा एन टी सी कॅन्डिडेट आहे, एन टी सी या प्रवर्गातून आणि सिलेक्शन पहा एन टी सीमधूनच झालेलं आहे, निवड मधून एक क्रमांकाला ह्याचा निवड झालेला आहे. ठीक आहे. सो नंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आता या ठिकाणी पहा ओ बी सी कॅ फिमेल कॅन्डिडेट आहे आणि ह्याचं सिलेक्शन पहा कशामधून झालेलं आहे, ओपन डब्ल्यू आर वनमधून. ठीक आहे. वुमन रिझर्वेशनमधून जनरल कोट्यातून या ठिकाणी या महिला उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. ठीक आहे.
सो अशा पद्धतीने तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, प्रतीक्षा यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांचं या ठिकाणी यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. असे चोवीस कॅन्डिडेट जे आहेत ते सिलेक्शन लिस्टमध्ये आहे अंतिम निवड यादीमध्ये. आणि प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवारांची संख्या जर पाहिली तर बावीस कॅन्डिडेट या ठिकाणी प्रतीक्षा यादीमध्ये त्यांच्या नावाचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता पहा, ज्यांना समान गुण प्राप्त झालेले आहेत अशा उमेदवारांची ज्येष्ठता ही सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय यांच्या अधीन राहून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसंच महाराष्ट्र शासन प्रशासन यांचं जे काही परिपत्रक आहे त्या निवडसूची संदर्भातचं त्या अनुषंगाने या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आता वेटिंगवरती जे उमेदवार आहेत त्यांची वेटिंग लिस्ट ही एक वर्षासाठी विधिग्राह्य राहणार आहे. ठीक आहे, सो नंतर ती वेटिंग लिस्ट जी आहे ते वेबगत होणार आहे. सो अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे ग्रामसेवक भरती संदर्भात. तसंच इतरही जी काही आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेवक कर्मचारी फोर्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट या संदर्भात देखील या ठिकाणी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या जिल्हा परिषदसाठी तुम्ही अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करत राहायचं आहे, त्यावरती अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.